राजकारणापेक्षा समाजकारणाला महत्त्व देणारा बाप माणूस म्हणजे वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हे होय. त्यांच्या कार्याची ख्याती व नाव महाराष्ट्रासह जगभर होते. स्वर्गीय धर्मवीर आनंदराव दिघेसाहेब यांच्या आशीर्वादाने महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदेसाहेब हे वारसा चालवत आहेत. त्यांचे हात बळकट करण्यासाठी शिवसैनिकांनी भगव्या सप्ताहात पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी तसेच शिवप्रेमींनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन सभासद नोंदणी करून पुन्हा एकदा भगवा फडकवण्याची प्रयत्न करावे असे आवाहन शिवसेना तालुका प्रमुख प्राध्यापक कैलास माने यांनी केले. जामखेड शहरातील खर्डा चौक येथे शिवसेना जामखेड तालुका यांच्या वतीनं शिवसेना प्रमुख हिंदू हृदय सम्राट वंदनीय स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नव्याण्णव्या जयंतीनिमित्त अभिवादन सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी ते बोलत होते. यावेळी युवासेना तालुका प्रमुख अभिजित माने, शहर प्रमुख देविदास बादलकर, दलित आघाडीचे प्रमुख गौरव सदाफुले, उपप्रमुख पांडुरंग समुद्र, किसान आघाडीचे तालुका प्रमुख वाळुंजकर तात्या, भाजपा ओबीसी तालुका अध्यक्ष विष्णू गंभीरे, प्रवीण बोलबट, अण्णासाहेब ढवळे, दत्ता पवार, अण्णासाहेब जाधव, सावता जाधव, बाळासाहेब साळवे, सागर टकले, कबीर गायतडक, सचिन चव्हाण आदी शिवप्रेमी व पदाधिकारी व तसेच कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन हनुमंत महाराज निकम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन युवासेना प्रमुख अभिजित माने यांनी मानले.
आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट मानसी माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आपण त्रिवाद अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आज आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व ठिकाणी भगवा सप्ताहाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व आपल्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे युवा सेनेच्या शिवसैनिकांना सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी चालू आहे आणि या भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं सर्व जामखेड तालुक्यामध्ये सभासद नोंदणी या अतिशय जोरामध्ये चालू आहे. या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे युवा सेनेच्या शिवसैनिकांना मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की यांनी सर्वात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपली जामखेड तालुक्यामध्ये सभासद नोंदणी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जामखेड तालुक्यामध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भगव्या सप्ताहानिमित्तानं सर्व तालुक्यात आपल्या वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण या ठिकाणी या भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं आपण घेणार आहोत. या ठिकाणी मी आमच्या माने कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे जामखेड तालुका युवा सेना, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मी माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन करतो आणि थांबतो. आज या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट मानसी माननीय बाळासाहेबजी ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आपण त्रिवाद अभिवादन करण्यासाठी आज या ठिकाणी आपण सर्वजण शिवसैनिक या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आज आपल्या महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशामध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व ठिकाणी भगवा सप्ताहाचं या ठिकाणी नियोजन केलेलं आहे. मी या ठिकाणी सर्व आपल्या शिवसेनेच्या शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे युवा सेनेच्या शिवसैनिकांना सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सभासद नोंदणी अभियान या ठिकाणी चालू आहे आणि या भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं सर्व जामखेड तालुक्यामध्ये सभासद नोंदणी या अतिशय जोरामध्ये चालू आहे. या ठिकाणी सर्व शिवसैनिकांना, त्याचप्रमाणे युवा सेनेच्या शिवसैनिकांना मी सर्वांना या ठिकाणी आवाहन करतो की यांनी सर्वात जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपली जामखेड तालुक्यामध्ये सभासद नोंदणी या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जामखेड तालुक्यामध्ये तसेच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या भगव्या सप्ताहानिमित्तानं सर्व तालुक्यात आपल्या वेगवेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम आपण या ठिकाणी या भगव्या सप्ताहाच्या निमित्तानं आपण घेणार आहोत. या ठिकाणी मी आमच्या माने कुटुंबाच्या वतीनं, त्याचप्रमाणे जामखेड तालुका युवा सेना, त्याचप्रमाणे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी मी माननीय बाळासाहेब ठाकरे यांना त्रिवार अभिवादन करतो आणि थांबतो.